नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, लैंगिक आयुष्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम असतात आणि सॉल्वेबल पण असतात, पण त्यासाठी तुम्हाला तज्ज्ञ डॉक्टरांची मदत घेणं अत्यंत गरजेचं असतं. तुम्ही चुकीच्या हातामध्ये गेलात तर तुमच्या समस्याची वाट लावू शकते. म्हणून मित्रांनो, जेव्हा केव्हा लैंगिक समस्यासाठी मी कॉन्फरन्स अटेंड करून किंवा प्रॉपर नॉलेज घेऊन तुमच्यासाठी नवीन नवीन काही प्रॉडक्ट आणण्याची म हे करत असतो, प्रयत्न करत असतो किंवा चांगल्यात चांगलं तुम्हाला लवकरात लवकर रिझल्ट कसे येतील याचा मी नेहमी प्रयत्न करत असतो. मित्रांनो, अशाचपैकी माझ्याकडे आता आलेलं आहे एक अल्फा पुरुष पंप किंवा अल्फा, हे अल्फा पंप जे आहे हे नवीन प्रॉडक्ट आहे, खूप चांगलं स्वतः बनवून घेतलेलं आहे, एकदम चांगलं प्रॉडक्ट आहे. आणि हे जर तुम्ही दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी जर वापरलं तर प्रत्येकाला ह्या पंपाची गरज असते, कारण की यालाच आम्ही जिम म्हणतो, पेनिस जिम. कारण की प्रत्येक श-, शरीराचा व्यायाम करण्यासाठी आपल्याकडे जिम असते, पण इंद्रियाचा व्यायाम व्यायाम करण्यासाठी कोणतंच प्रॉडक्ट किंवा कोणतंच इन्स्ट्रुमेंट नसल्यामुळं जर अल्फा पंपचा जर तुम्ही डेली दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी जर वापर केला तर तुमच्या लिंगातलं सुकडणपण दूर होऊ शकतं, वयानुसार आलेली कमजोरी दूर होऊ श-, दूर होऊ शकते. ज्या कॅपिलरीज ब्लड व्हेसल ज्या बारीक बारीक कप कॅपिलरीज असतात किंवा ब्लड व्हेसल असतात आपल्या इंद्रियामध्ये किंवा स्पॉन्जी टिश्यूकडे रक्तपुरवठा जे आणतात त्या त्याच्यामध्ये जर काही त्याच्यामध्ये बंद जर झालेल्या असतील रक्तवाहिन्या तर त्यांना ओपन करायचं काम जर करत असेल तर ते अल्फा पंप करतं. म्हणून अल्फा पंप तुमच्या आयुष्यामध्ये तुमचा साथी आहे, तुमचं मदतगार होईल. तुम्हाला हा वापरणं अत्यंत गरजेचं आहे आणि हे माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहे. तुम्ही माझ्या क्लिनिकला पण येऊन घेऊ शकता किंवा ऑनलाईन पण तुम्ही मागू शकता. पण अल्फा पेन एकदम स्टँडर्ड पेनिस पंप आहे आणि हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या क्लिनिकला उपलब्ध करून दिलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.